Hello, good morning, Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे आणि एका नवीन दिवसाची सुरुवात आपण इथे करतोय. तर आज आपला जो दौरा असणार आहे तो आहे नैनिताल. तर नैनितालचे साईट सीन आपल्याला करायचे आहेत. आणखीन पुन्हा इथेच आपला स्टे आहे. तर आणि आज लवकरच आपण जसं काल लवकर आलो ना तसंच लवकर यायचं आहे आणि पूर्ण दिवस एन्जॉय करायचा आहे. तर हां, बरोबर, उद्या अक्षयतृतीया आहे ना, म्हणून काहीतरी खास पण करायचं आहे. तर चला आज आपण कोणते सीन बघणार आहोत ते बघूया. नाश्ता करायचा आहे, नाश्त्याला काय आहे तेही बघायचं आहे. तर अच्छा, ही माझ्या मागे एक पेंटिंग दिसते तुम्हाला, मी दाखवते. ती पेंटिंग एवढी सुंदर आहे ना, तर दाखवते मी तुम्हाला. असे दोन वाघ वाघ वाघीण बसलेत आणि वाघ असा डरकाळी फोडतोय असं आहे ते पिक चित्र. सुंदर आहे ना. पण उशीर होतोय कारण आपलं टाईम असतं, टाईमावर पोचणं गरजेचं आहे. तर लवकर लवकर जाऊया. वडा सांबार चटणी
संपलेला आहे. खाऊन संपलेला आहे.
नाश्ता झालाय आणि आता वेळ आलेली आहे आपली गाडीत बसण्याची,
नैना देवीला जायचे.
नैना देवीला जायची.
स्वादिष्ट चविष्ट.
हा, चविष्ट.
असा हलका फुलका भरपेट नाश्ता झाला. असा हलका फुलका भरपेट नाश्ता झालेला आहे.
तर चला आपण तयारी करूया. ओके, चला आम्ही आता गाडी चेंज करतोय. आणखीन फिरण्यासाठी आपली मोठी बस जाऊ शकत नाहीये म्हणून आम्ही अशा छोट्या छोट्या गाड्या केल्यात. तर त्यामध्ये आम्ही ॲडजस्ट व्हायचा प्रयत्न करतोय, कारण बरेच जण बऱ्यापैकी असे हेल्दी आहेत, म्हणजे खाते पिते घरके आहेत, मग त्यामुळे <clears throat> काय घुसतील ना, घुस.
अगं हे काच कसं खाली करायचं?
ते डायरेक्ट होतं त्यांचं. थंड हवा आहे मस्त एकदम छान अशी. आणि आता आम्ही पण बसतोय.
हो, मग गाडी अशी पलटी नको खायला. कौन कौन है हमारे साथ?
आता आपण आता पहिल्या पॉईंटवर आलेलो आहोत आणि इकडे बोलतात ते हिमालय दर्शन. हे जे माझ्या मागे बघताय ही रांगा आहेत, पर्वतरांगा खूप लांब लांब आहे आणि इथून हिमालय दर्शन बघितला जातो या दुर्बिणीतून. तर ते दाखवायचा इथे प्रयत्न करतायत. आणखी ना हवा ना एकदम थंड आहे यार, खूप थंड हवा आहे, खूप म्हणजे खूप थंड हवा आहे, एकदम गार. खूप छोट्या छोट्या अशा पर्वतरांगा आहेत आणि धुकं आहे इकडे या पॉईंटवरती. एवढं दिसत नाही आहे. हा जो मधला डोंगर आहे हा जर दिसला तर लाईन आहेत, लाईन पूर्ण. खूप छान आहे, खूप सुंदर दृश्य यार, खूप सुंदर दृश्य. हा आपला नैना लेक म्हणजेच डोळ्यांचा आकाराचा तलाव इथे आपल्याला दिसतोय. अगदी छान असा डोळ्यांच्या आकाराचा आहे. आपण कुठे आलोय?
आम्ही आज सगळे नैना लेकला आलोय.
ओके, नैना लेक तुला कसा दिसतोय दाखव, कुठे आहे तो दाखव जरा आपल्याला.
तिकडे.
तिकडे, ओके, इकडे आहे. अच्छा, तुला मँगो सारखा दिसतोय का डोळ्यासारखा दिसतोय?
तो मँगो सारखा शेप आहे. मँगो.
मँगो, ओके. तर याला मँगो ॲक्च्युली इथे दोन नावं दिली आहेत. इथले जे ड्रायव्हर आहेत आपल्याला ते सांगतात की हे मँगो शेपवाला आहे, पण इथे म्हटलं जातं नैना लेक. तर हा तो आहे, छान आहे. तर आपण आता चाललोय लवर पॉईंटच्या दिशेने. आणखीन ते लवर पॉईंट पण आहे आणि सुसाईड पॉईंट पण आहे. म्हणजे तुमचं लव इथे जमलं तर ठीक, तिथेच या, आणि जर तुमचं ब्रेकअप झालं की सुसाईड करायला पण इथेच या. तर <laughs> अशा ठिकाणी आपण चाललो आहे. इथे वातावरण खूप छान आहे आणि खरंच नैनिताल बघण्यासारखं आहे. पण सगळे पॉईंट कव्हर करणं काही आपल्या शक्य होत नाही वेळेनुसार किंवा काही आपल्या शारीरिक दृष्टीने सुद्धा. इथे तुम्ही सुदृढ असाल ना तर फिरायला इकडे मज्जा आहे. हां, हे फील करतात बघा.
अरे बाबा, या खरंच सुसाईड पॉइंट आहे यार, टेकडी टाईप आहे सगळं वरून. काय इथे, एक मिनिट, काय इथे लव होण्यासारखं कुठे फुलझाडं दिसत आहे? लव कसं झालं इकडे? का दिलंय सुसाईड पॉइंट? अगदी 100% इथे बरोबर. चला चला आता
मंडळी, आता आपण आलो आहोत नैनितालमध्ये सुसाईड पॉईंट आणि लवर पॉईंट बघायला. तर आता इथे बघा एकदा मी पूर्ण व्ह्यू दाखवतो.
आई, हे सिनरी पण येते ना?
हे आपल्या मॅडम आणि त्यांचे मिस्टर. कसं वाटतंय लवर पॉईंटवर आल्यावर?
लवर पॉइंट तुम्ही बोलताय, बोला.
चालेल, कोण कोणी बोललं
हा,
लवर पॉईंट खूप छान वाटलं, पण त्याच्या अपोजिट जो पॉईंट आहे तो नाही पाहिजे होता इथे.
अच्छा अच्छा, हां हां हां, तो जस्ट पॉईंट आहे, आपण एन्जॉय करूया त्या पॉईंटचा.
सुसाईड पॉइंट
मी
मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो पुढचा. खूप छान सुंदर व्ह्यू आहे. हे बघा, उंच उंच डोंगर आणि त्यात बसलेल्या या छोट्या छोट्या वस्त्या वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, तुम्ही पाहू शकता.
लागलं, तुम्हालाच लागलं. आई ग, लागलं.
आणि हे आपला निसर्ग, ज्यासाठी आपण खूप पैसे देऊन इथे येतो आणि याचा अनुभव आपण घेतो.
पायाचं बूट अडकलं ना तिथे, बूट अडकलं, बूट बूट.
माकडे ते कॅमेरा कर ना.
खूप छान आहे आणि डोळ्यात बसवण्यासारखं आहे, आपण कधीच विसरू शकत नाही असं आहे.
बाबा,
आरंभ आरंभ
हां, आता एक आरंभ आहे. आरंभला कसं वाटतंय आल्यावर?
मला हा लवर पॉइंट तर नाही वाटत आहे, पण 100% हा सुसाईड पॉइंट वाटत.
अच्छा, खरंच म्हणजे रिक्स पाहता सुसाईड पॉईंटच वाटतंय,
सहमत.
हा.
पण आपण त्याचा एन्जॉय घेऊया.
हा.
तू ये इकडे ये.
इकडे बघ.
तर आमच्या सगळा जो महिला ग्रुप आहे, लेडीज स्पेशल, तर त्यांचं काय मत आहे?
व्हेरी ब्युटिफुल, अतिशय सुंदर व्ह्यू आणि छान लवर्स पॉइंट आणि सुसाईड पॉइंट दोन्ही बाजूबाजूला आहेत. सो it's good, छान वाटते बघायला, मस्त.
छान नॅचरल ब्युटी अनुभवायला मिळते आम्हाला इकडे उत्तराखंडमध्ये, जी मुंबईमध्ये विशेषतः आम्हाला दिसत नाही. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय, फ्रेश वाटतंय <laughs> निसर्गाच्या सानिध्यामध्ये.
फ्रेश वाटतं, हवा पण फ्रेश आहे एकदम.
हवा सुद्धा फ्रेश आहे.
हा, प्युअर हेअर अगदी मस्त आहे, छान.
हो हो, मस्त आहे.
येस, तर आमच्या या ज्या ब्युटीज आहेत त्या एन्जॉय करतो आम्ही, कारण ते तुम्हाला दिसेलच जसे जसे गेम. आता हॅलो हॅलो, आम्ही गेम खेळतो, शूट किती झाले माहीत नाही आम्हाला, जे मिळेल ते मी टाकेन, ठीक आहे. तर ते आहे, पण आम्ही फुल एन्जॉय करतोय. 3 दिवस झाला आम्ही एका हॉटेलमध्ये एन्जॉय करतोय आणि रोज जे आम्ही गाडीत करतो धिंगाणा तो वेगळाच आहे. तर ते थोडं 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 जसं मी येईन मी टाकेन आणि तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा आमच्यासोबत. तुम्ही सुद्धा एन्जॉय म्हणजे नैनितालला आल्याचा फील घ्या व्हिडिओ बघून. हा एक छानसा डोंगर मला इथे दिसतोय. आकार बघा इथं किती सुंदर आहे.
किती सुंदर आहे. आणि छोटे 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 अशा म्हणजे घरं दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक एक आकार त्या दगडांना आपल्याला बघायला मिळतोय. रस्ते बघा किती छोटे दिसतात इकडे. आणि बाकीचं तर काय आमच्या प्रसादने कव्हर केलेलंच आहे, तर त्यामुळे तुम्हाला ते सगळं बघायला मिळतंय.
हा हा, मग साखरेचा कार्यक्रम तो कचरा म्हणून टाकतात माहिती आहे, तो ब्राऊन कलर निघतो, ब्राऊन कलरचा कचरा तो हा याचा त्याचा गोळा करून ते साखरे यायचं करतात ते. मी एकदम कम्फर्ट.
हा आहे एको पॉइंट्स आणि इथे आपण आलेलो आहोत आणि याची प्राईज आहे, तिकीट्स आहे त्याला, ही आहे 100 रुपये पर पर्सन, मुलांसाठी 60 रुपये आहे. आणि असेच आपण वरती जाणार आहोत. तर शिड्या आहेत अशा. एक्झॅक्ट बघूया आपण काय आहे इकडे. इथे लिहिलेलं आहे गुफाओं में सावधानी पूर्वक चले, म्हणजेच इथे आहे गुफा आणि हे एक गार्डनच आहे, गार्डन आहे हे. हा मॅप आहे, गुफा में जाने का रस्ता. तर चला आपण जाऊया गुफामध्ये. बापरे, इकडे बुल राईड पण आहे वाटतं. हे बघा, कोण बसायचं बुलवरती. तर आम्ही ह्या अशी गुफा आहे आणि त्यामध्ये आम्ही करतोय प्रवेश. खूप सांभाळून करायचा आहे कारण खूप अशी अरुंद जागा आहे, बरोबर आहे ना?
अरे हे मस्त आहे का?
ओके, बाप रे, वाव.
ऍक्च्युअली गुहा आहे बघ ना.
चला, ही अशी गुहा आहे.
तिकडून तिकडून आले ते.
तर अशी चिंचोळी जागा आहे आणि त्यातून जायचं आहे. अरे बापरे, आहा,
अच्छा, तिथून बाहेर पडायचंय फक्त आरंभ जाऊ शकतो.
चला इकडे आहे. अच्छा,
वाघ येला सावकाश. रशी टाका. जाशील एकदा
हा.
ते हा, वाकून जा, वाकून.
हा, काय तुम्ही काय म्हणालेलं? हा, बोला बोला.
कडे कपारी, दरे खोरे हे शब्द आपण फक्त ऐकले होते, आज ॲक्च्युली प्रत्यक्षात अनुभवतोय आणि प्रचंड थंड आहे आतमध्ये आणि एक वेगळाच अनुभव आहे की आपण गुहेतून चाललोय, गुहेच्या रस्त्यातून चाललोय. मस्त वाटतंय एकदम. Thank you.
मस्त. आणि आपण खरंच दरी खोऱ्याची लोक तसं आपण प्रूफ करतोय ही दरी पार करून.
तुमचा काढ, तुझा थांबा ना. तुम्ही दोघांनी थांबा ना. तुमचा काढणार ना पाठी. तुम्ही थांबा, दोघे काढणार नाही. चला चला, आता रस्ता सरळ आहे इथून. द्या पिशवी एक माझ्याकडे द्या.
बघा.
येणार येणार फोटो होतो सगळा. द्या इकडे माझ्याकडे पिशवी द्या.
ना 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 मैं ऐसे गीत गाऊ अगर तुम कहो.
पिशवी माझ्याकडे द्या, तुम्ही फोटो काढा दोघं. द्या इकडे,
राव बे.
ते तिला बोलव. अरे हवा हिला
ऍक्च्युली.
बस.
मुलांना बघताय ती झाडांना बघताय का डोंगर बघताय?
काय बोलतो डोंगर.
मी पण आता रुक जा, मैं भी अभी मैं भी.
पण आपण इकडून जायचं का इकडे? इकडे बाहेर पडताय कुठनं?
हाय.
इकडे एक्झिट इकडे आहे.
अरे, पॅन्थर केवला गेले मग ते लोक.
ते खाली गेले. इथे आहे, इथे एक्झिट इकडे आहे. मग ते खाली गेले आहेत.
ते तिथून कुठं बाहेर पडतील वाटतं.
हॅलो.
तो जाणार इथून बाहेर पडला ना. झालं.
आलो बुवा. ए, खाली कुठं आहे बाबा? एक्झिट नाही.
चाललोय हा पॅन्थर केव. तर पॅन्थरची गुफा आहे आणि सगळे प्रयत्न करतायत. हे बघा, सगळ्यांनी हाय करा एकदा व्हिडिओमध्ये. ओके, तर हा अनुभव घेतात सगळेजण. अंधार, पण इथे लाईट लावलेली आहे.
खरी शूटिंग काढायला पाहिजे होती.
आणि हे काय करतीये?
तर मी माझ्यासारखी इकडनं निघते.
हा, अरे शूटिंग करायला आम्ही धरलं तर मी कशी पकडू?
कुणाला?
कशाला मग मी पडू तोंडावर. हा, तर असा अंधार आणि आमची मावशी काका इथे उतरण्याचा अगदी जोरदार प्रयत्न यशस्वी करताना दिसतात. इकडे आणखीन होत आहे, निघतायत ते. आणि आता मी घुसती आहे अंधारात.
सावकाश.
हां,
दगड दगड लागेल, वरचा दगड लागेल. खाली वाका, खाली वाका.
सगळं कवर झालं. बापरे, एवढा धम लागला. एक वेगळा अनुभव. इकडून निघालो. अच्छा, दोन गुफा पार करून आम्ही आलेलो आहोत. हा, दमायला झालं, पण मजा आली. थोडं एक्सरसाइज आणि असं वाटलं खरंच आपण दरी कपारीतून जातोय असं फील झालं. हा आवाज येतोय, हा आवाज आहे, पॅन्थर ओरडतोय, पॅन्थर. तर आम्ही या पॅन्थरच्या गुह्यातून सुखरूप बाहेर आलेलो आहोत. त्यासाठी जोरदार टाळ्या जरी वाजवायचे तुम्ही, ठीक आहे. हां, हे पण शेळे आलेले आहेत पॅन्थरच्या गुह्यातून बाहेर.
मी बोलते, घोषणा द्या तुम्ही पण.
या सहीमध्ये घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र.
बघ, सगळा पब्लिक बघते तुझे बघा.
ऑटोमॅटिक.
चला हो.
हा, हे काय आहे?
सू कुठला घ्यायचा आहे?
हा, हे काय आहे?
लिंबू, इडलिंबू.
जरा दाखव.
इडलिंबू, हा इडलिंबू आहे.
हा अर्चनाच्या साईजचा आहे.
इडलिंबू. आणि हा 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 हे बेलाचं फळ आहे. हे बेलाचं फळ आहे. त्याचा आम्ही ज्यूस पिणार आहोत आता.
ओके.
अरे भाऊ, सगळेजण बसले गाडीत भाऊ. घरान मारा टाका डोक्यात. चला बरं,
आता हे आपलं संकटमोचन हनुमान मंदिर. ह्या मंदिरात आपण दर्शन करायला आलोय आणि हे आपलं सकाळपासूनचं पाचवं ठिकाण आहे, है ना. चला दर्शन करूया. तर मग आपल्या मंदिरामध्ये आपल्याला दर्शन करणं काही म्हणजे सॉरी, दर्शन घेतलं पण व्हिडिओ शूटिंग किंवा कॅमेरे अलाव नाही आहे, त्यामुळे आपण काय काढले नाही आहेत. पण हनुमानाचं जर मंदिर म्हणाल ना, हनुमानाचं मंदिर खूप सुंदर, खूप छान, खूप छान फुलझाडं आहे त्याच्यामध्ये आणि हनुमानाची अशी प्रचंड भव्य मूर्ती आहे. आणि त्या मूर्तीमध्ये त्याच्या हृदयामध्ये जे अशी छाती फाडून दाखवलेलं जे आपण बघितलं आहे, तर तसंच त्या मूर्तीमध्ये त्यांचं राम आणि यांचं मूर्ती त्याच्यामध्ये आहे, म्हणजे त्यांची छवी आहे त्याच्यामुळे ती बघायला खूप सुंदर वाटतंय, आणखीन खूप छान वाटलं. पण फक्त एवढंच आहे की आपण तिथे आतमध्ये मोबाईल अलाव नसल्यामुळे आपण त्याची काही कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करू शकलो नाही. तर पण खूप छान आहे. तर चला आता आपण बघूया पुढे काय आहे ते. हे बघा, आम्ही जेवायला कुठे थांबलोय बघा. हे बघा, मस्त असं गार्डन एक शोधून काढलं आहे, मंदिरच्या बाजूलाच आहे. आम्ही त्या तिथे आम्ही असं वनभोजन करतोय आणि आज जेवणाला आणलं आहे व्हेज पुलाव आहे, कोबीची भाजी, चपाती, लोणचं, पापड. तर असं जेवणाचा आनंद आम्ही असं मस्त झाडाखाली बसून घेतोय.
आवाज येतो तुम्हाला? कोकिळा गातीये. जसा कोकिळेचा आवाज घेत जेवणाचा आनंद घ्यायचा आहे. फक्त कान देऊन ऐका कसं कोकिळा ओरडते. येतो आवाज? ओके गाईज, तर आपण आता आलेलो आहोत जेवण खावण करून नैनिताल टेम्पलमध्ये. आणखीन माझ्या मागे तुम्ही बघत आहात हा आहे नैनिताल. जे गाणं आहे तालो में नैनिताल, तर तसा हा नैनिताल आहे. आणि आपण चाललोय दर्शनाला. ओके, खूप असं छान हवा, वातावरण तर यार बेस्टच आहे इकडचं.
सेम दिसते तुझ्यासारखी ती सुगंधा मावशी सारखी ना.
हां, 12 अवतार, नृसिंह अवतार.
लोग कहने लगे ये है जोड़ी रची, विधाता ने कैसी ये जोड़ी रची।
हे नैनिताल, आणखीन हे नयना देवी मंदिर. हा परिसर आहे, आपण आतमध्ये नाही करत आहोत शूट. फक्त इथे दशावतारचं जे मंदिर होतं तिथलं आपण एक शूट काढलेलं आहे. आणखीन ह्या तलावामध्ये ॲक्च्युली हे जवळून आहे, वरतून शॉट मिळतो म्हणून मी घेते आहे. इथे मस्तपैकी आहेत ना मासे दिसतात आपल्याला, थोडंसं दिसतंय का? ओके, दिसणारच तुम्हाला कारण आहे झूम करून दिसतात ते. तसे मासे आहेत, खूप छान असं. मंदिराच्या बाहेरच हा एक डॉगी बसला होता. डॉग. आता हा शॉपिंग टाईम आणि हे आहे पालिका मार्केट आणि ह्याच्या मागे आहे TP market. Actually इथे हे झाड आहे, कमल झाड म्हणून, त्याची फुलं सुकून आहे ना त्याच्या या वस्तू बनवल्या जातात.
Few moments later.
दिवस फिरून झालाय, आलो आम्ही घरी नाही हॉटेलवरती, आणि आल्यावरती संध्याकाळचा नाश्ता होता. तर संध्याकाळचा नाश्ता आहे दहीवडे, दहीवडे नाश्ता आहे. दहीवड्याचा नाश्ता करूया आपण. आणखीन काय करायचं आहे बघूया. थोडंसं एक सरप्राईज पण ठेवलं आहे. देवेंद्र भाऊ आहे, त्यांची ॲनिव्हर्सरी होती काल रात्री, ते कोणाला एवढं माहीत नव्हतं, म्हणून आम्ही आज त्यांना सरप्राईज देणार आहे. तर त्यांच्यासाठी केक मागवला आहे, तर तो सुद्धा केक कटिंग करायचा आहे.
वायफळकरजी यांचा लग्नाचा काल 10वा वाढदिवस होता.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary, Devendra, happy anniversary.
म्हण म्हण बार.
चला हॅपी एनिवर्सरी, चला. बार बार ये शादी होए, बार बार ये हम लोग को मौका मिले पार्टी करने का.
क्या बात है, thank you very much. खूप खूप खूप
बरोबर आहे? छोटा बस आणि मोठा बस. त्यांनी आम्हाला सांगितलं छोटा.
Thank you. Happy anniversary. आम्ही नवीन मेंबर आहोत तुमच्यासाठी नवीन.
ते म्हणतात की माझ्या लग्नाचा वाढदिवस माझ्या लक्षातच नाही.
नाही झालं लक्षात.
आज जेवणामध्ये भरलेली वांगी, पापड, आणखीन राईस, डाळ. पण आज लवकर घाई होती कारण आम्ही फटाफट गेम घेतला, आम्हाला गेम खेळायचा होता. तर गेम खेळून आम्ही एक दुसरं कामही चालू होतं त्याच्यासोबत. ते काम होतं की मी बोलले होते ना की उद्या अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्त पुरणपोळी. तर त्यासोबत आम्ही पुरण बनवून ठेवलेलं आहे आणि सकाळी उठून त्याच्या पोळ्या करायच्या आहेत. तर ती गडबड चालू होती, म्हणून आज आपण लेट थोडंसं झालेलं आहे कारण पुरण करत होतो. आणखीन आज मी त्यासाठीच जेवणाची व्हिडिओ काही बनवली नाही आहे. हो, आणि तुम्ही जो आम्ही सेलिब्रेशन जे त्यांना देवेंद्र भाऊंना जे सरप्राईज ठेवलं होतं ते तुम्ही बघितलंच असेल, तर तुम्हीसुद्धा त्यांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा द्या. तर चला फटाफट आता झोपूया, सकाळी उठून पुरणपोळ्या करायच्या आहेत. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. तर उद्या भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.